कल्याण शीळ रोडवर आज सकाळपासूनच झालेल्या वाहतूक कोंडीमुळे मानपाडा परिसरातील विद्यानिकेतन या शाळेच्या बसेस वाहतूक कोंडीत अडकल्या होत्या. त्यामुळे या शाळाने दुपारच्या सत्रातील पाचवी ते आठवीच्या वर्गांना सुट्टी जाहीर केली. शाळेतून साडेआठ वाजता निघालेली बस अवघ्या दीड ते दोन किलोमीटरचा फेरा मारून पुन्हा शाळेत परतायला तब्बल अडीच ते पावणे तीन तास लागले. यामुळे विद्यार्थ्यांचे हाल होऊ नयेत म्हणून शाळा प्रशासनाने हा निर्णय घेतल्याचे शाळेचे संचालक अतुल पंडित यांनी सांगितले. शासकीय यंत्रणांच्या समन्वयाअभावी नागरिकांसह शाळकरी विद्यार्थ्यांना देखील वाहतूक कोंडीचा फटका बसत आहे. कल्याण शीळ रोडवर मोठ्या प्रमाणात वाहतुकीची वर्दळ असते. कल्याण शीळ रोडच्या रुंदीकरणाचे काम गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. त्यातच याच रस्त्यावर आता मेट्रोचे काम देखील हाती घेण्यात आले. M M R D A, M S R D C, M S E B व वाहतूक पोलीस यांचा समन्वय नसल्याने या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. आज सकाळी मेट्रोने बॅरिगेटिंग केल्याने मानपाडा रोड परिसरात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाल्याचे पाहायला मिळालं. या वाहतूक कोंडीचा फटका आजूबाजूच्या शाळांना देखील बसलाय. याच परिसरातील विद्यानिकेतन शाळेने दुपारच्या सत्रातील पाचवी ते आठवीतल्या वर्गातील विद्यार्थ्यांना सुट्टी जाहीर केली. त्यामुळे आता या वाहतूक कोंडीचा फटका शालेय विद्यार्थ्यांना देखील बसलाय.
जाणवत नाही, पण दुसऱ्या दिवशी सकाळी आल्यानंतर जेव्हा सगळे लोक बाहेर पडतात त्यावेळेला अचानकपणे अरे बापरे हे काय झालं आहे, रस्ते एकदम लहान झालेले आहेत. आणि मग टिपिकल आपल्याकडची डोंबिवलीतलं जी सवय आहे घुसाघुस करायची, त्यामुळे त्या ह्याच्यामुळे हे ट्रॅफिक जाम होत आहेत. आता आज जो काय झालेला आहे हा बेसिकली सिग्नलच्या जवळ जे त्यांनी बॅरिकेड उभे केलेले होते त्याच्यामुळे रस्ता जो मोठा होता तो जेमतेम एक बस जाऊ शकेल तेवढाच त्यांनी ठेवला होता. एका बाजूला बॅरिकेड, एका बाजूला ट्रॅफिक सिग्नलचा पोल, त्याच्या मागे ज्या कंपन्यांच्या बसेस साठी लोकं उभे राहतात ती लोकं पण तिकडे उभी होती. त्यामुळे हा जो काही सामूहिक गर्दी झाली त्याच्यामुळे हे ट्रॅफिक जाम व्हायला सुरुवात झाली होती. त्यात डीमार्टकडनं येणारी वाहतूक आहे, त्याच्यानंतर कल्याणशी रोडला पिंपळेश्वर पॉईंटकडनं येणारी जी वाहतूक आहे ती पॅरलल रस्त्यावरनं येणारी आहे, ती संदपवरनं येऊन युटर्न मारून जाणारे आहेत, ते संदपवरनं रॉंग साईडनी मानपाड्याच्या इकडे बाहेर पडणार असतील ते उंबार्लीवरनं आजकाल बदलापूर सर्कलवरनं यायला कोण मागत नाही, त्यामुळे सगळेजण उंबार्ली मानपाडा हा मार्ग डोंबिवलीला यायला वापरतात, त्यामुळे तो आतला रस्ता सगळा पॅक झालेला आहे.
इथं मिळालेला नाही. त्याच्यामुळे तिथं जिथं प्रायव्हेट लँड आहे, जे अजून अधिग्रहित केलेलं नाही, तिथे लोक काम करून देत नाही आहेत. तोही एक मोठा विषय आहे. त्याच्यामुळं आपण कंजेशन फेस करत आहोत. जर दोन्ही यांनी जे गव्हर्नमेंटकडनंही त्यांना कम्पेन्सेशन मिळालं तर आपल्याला पटकन रस्ता क्लिअर मिळेल हा आणि रोड वाईड करून मिळेल. याच्यात मेजर एम एस सी बीचे आहेत पोल्स, जे की एम एस सी बी काढत नाही त्याच्यामुळं किंवा शिफ्टही करत नाही आहे. जागा त्यांना अवेलेबल करून दिलेली जागा असूनही ते पूर्ण निगेटिव्ह असतात की आम्ही शिफ्ट करणार नाही, आमच्याकडे पैसे नाही. ह्या ह्या जो त्यांचा जो अप्रोच आहे तो एकदम निगेटिव्ह अप्रोच आहे एम एस सी बीचा किंवा एम एस डी सी एलचा, तोही या या रोडसाठी फटका देत आहोत.
त्यांच्याशी बोलणं केलंय का आपण?
बोलणं केलं आहे, त्यांचा अप्रोच निगेटिव्ह असतो, आमच्याकडे पैसे नाहीत, आम्ही शिफ्ट करू शकत नाही.
Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.